आज मी लासलगाव खाजगी मार्केटमध्ये कांदा आणला आहे विक्रीसाठी. तोच कांदा काल सरकारी मार्केटमध्ये पण नेला होता. तो कांदा काल माझा बाराशे रुपये गेला. आज तोच कांदा आणला होता मी या खाजगी मार्केटमध्ये, तो माझा पंधराशे रुपये गेला. या मार्केटला पसंती द्यायचं कारण एक झालं, या मार्केटमध्ये मार्केटला ट्रॅक्टर आणल्यानंतर इतर जो खर्च येतो किरकोळ म्हणजे वाराई तोलाई जो काही लावते मार्केट कमिटी तो काही खर्च येत नाही आणि सरकारी मार्केटपेक्षा हे मार्केट दोनशे रुपयांनी चांगलं पण आहे. तर सरकारने लवकरात लवकर जो काही व्यापारी आणि मार्केट कमिटीचं जे काही भांडण चालू आहे त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा आणि शेतकऱ्यांना सहकार्य करावं याची सरकारला विनंती. आणि निर्यात खुली करून जास्तीत जास्त बाजार कसे भेटेल शेतकऱ्यांना. गेले पाच सहा वर्षापासून दहा वर्षापासून शेतकऱ्यांची हालत झाले. कांदा असो, सोयाबीन असो, कापूस असो, कोणताही पीक असो, द्राक्ष असो, शेतकऱ्यांचा हा तोटाच झालेला आहे. तर शेतकऱ्यांनी सरकारने शेतकऱ्यांना काहीतरी फायदा होईल, निर्यातबंदी चालू करावी याची विनंती.
गेल्या काही दिवसापासून ज्या बाजार समित्या आहेत त्या संपूर्ण बंद होत्या आणि आता जे व्यापाऱ्यांनी प्रायव्हेट खरेदी केंद्र चालू केले तिथं कामकाज चालू झालं. त्यानंतर बाजार समित्यांनी पण त्यांचं कामकाज चालू केलं, परंतु कुठंतरी आवकीचं तफावत आणि बाजारभावाची तफावत दिसून येत आहे. आज बाजार समितीत आवक, सरकारी बाजार समितीत आवक अडीचशे नागाची आणि बाहेर खरेदी केंद्रावर आवक पाचशे नागाची आणि बाजारभाव बी सरकारी बाजार समितीत साडेबाराशे ते चौदाशे रुपये आणि बाहेर साडेतेराशे ते सोळाशे सत्तावन्न रुपयापर्यंत बाजारभाव शेतकऱ्यांना बे मिळत आहे. त्यामुळं शेतकरी वर्ग हा बाहेरच्या खाजगी बाजारांना पसंती देत आहे. तर सरकारला हीच मागणी आहे का सरकारने लवकरात लवकर लेवीच्या संदर्भात तोडगा काढून आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करायचं आहे.